स्वागत आहे तुमचं शाळेतील गोष्टी या चॅनेलवर हिवाळ्यातील गोष्ट आहे एक दिवस सकाळी एक लाकूडतोड्या जंगलातून घरी जात होता त्याला रस्त्यावर बर्फात एक साप पसरलेला दिसला तो साप खूपच अशक्त होता थंडीमुळे सापाची शारीरिक अवस्था खूपच खराब झाली होती आकाशात उडणाऱ्या घारीने त्याला उंचावरून फेकले असावे असे लाकूड तोड्याला वाटले लाकूड तोड्याला सापाची दया आली त्याला माहीत होते की जर सापाला अर्ध मेल्या अवस्थेत सोडले तर कोणी ना कोणी पक्षी त्याला खाऊन टाकेल लाकूडतोड्याने सापाला आपल्या पोटाच्या खिशात अलगट ठेवले आणि घरी घेऊन गेला घर उबदार होते घरात शेकोटी पेटवलेली होती त्याने सापाला शेकोटीजवळ ठेवले त्याच्या बायकोने सापाला औषध लावले आणि दूध पाजले थोड्याच वेळात सापाला बरे वाटू लागले लाकूडतोड्याच्या मुलांना साप खूप आवडला होता एक मुलगा सापाला प्रेमाने गोंजारण्यासाठी पुढे जाऊ लागला सापाच्या जवळ जाऊन मुलगा त्याला हाताळणार एवढ्या सापाने बाळाला दंश करण्यासाठी फणा काढला हे पाहून लाकूड तोड्याने क्षणाचीही दिरंगाई न करता आणि उपकार न जाणणाऱ्या सापाचे कुराडीने तुकडे केले ज्या लाकूडतोड्याने त्याचे प्राण वाचवले होते त्याच्याच मुलाला दंश करण्यासाठी साप पुढे सरसावला आणि प्राण गमावून बसला तात्पर्य हेच उपकाराची फेड अपकाराने करण्याचा प्रयत्न केल्यास असेच होते